कर्ज फेडण्यासाठी मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्याला तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. शिवम सुधीर कांबळे असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून 1,55,000 रुपये किमतीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. फिर्यादी दिनकर भास्कर जोरी यांच्या घराशेजारी नवनाथ मंदिरामध्ये हरिनाम सप्ताह चालू असल्याने फिर्यादी हे तेथे सेवेकरी म्हणून मदतीला जात होते. तेथे त्यांची शिवम नावाच्या इसमाशी तोंडओळख झाली आहे. शिवम हा फिर्यादी सप्ताहामध्ये कामामध्ये मदत करत होता. दिनांक 17/4/2025 रोजी शिवम याने फिर्यादीस बोलेगाव येथे कामानिमित्त जाण्यासाठी फिर्यादीची युनिकॉर्न मोटारसायकल मागितली असता फिर्यादीने विश्वासाने त्याला मोटारसायकल दिली आहे. परंतु शिवम कांबळे बराच वेळ झाला तरी परत घरी आलाच नाही. तसेच त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. या संदर्भात फिर्यादीने तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी त्यांच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील व इतर पोलीस अंमलदार यांना गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याचा आदेश दिल्याने पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांनी व गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांनी फिर्यादीशी संपर्क करून मोटारसायकल घेऊन जाणाऱ्या इसमाशी माहिती घेऊन शिवम याला MIDC परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यातील मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता मी कर्ज फेडण्यासाठी मोटारसायकल चोरल्याचे सांगितल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील व पोलीस अंमलदार यांनी केली आहे.